कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे कोळी समाजातर्फे विशेष निवेदन. Dhadas Maharashtra News प्रतिनिधी विनोद कोळी. मुक्ताईनगर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत निंबाजी पाटील यांचे विकास कामे खूप वेगात चालू आहेत. तसेच सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडीअडचणी, रस्त्यांची कामे तसेच वैद्यकीय अडचणी आपले कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नाने सोडवले जात आहे. तसेच आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मुक्ताई मतदारसंघातील निंबोल गावातील कोळी समाजसेवक विनोद कोळी, भगवान कोळी यांनी गावातील मजूर वर्गासाठी बांधकाम कामगार योजना शिबिर घेण्यात यावे, तसेच कोळी समाजाचे सामाजिक सभागृह लवकरात लवकर आपल्या स्तरावरून मंजूर करावे, अशा प्रकारे निवेदन कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांना यावेळी देण्यात आले. तसेच बांधकाम कामगार योजना शिबिर लवकरच निंबोल गावात घेण्यात येईल. तसेच निंबोल गावातील कोळी समाजाचे सामाजिक सभागृह आमदार निधीतून लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन मुक्ताईनगर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांनी यावेळी दिले. धन्यवाद.